आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
G T I मधील ऑपरेटर्सना तब्बल एकोणीस हजार रुपये पगारवाढ. कामगार नेते महेंद्रशेठ घरत, मनोहर शेठ भोईर यांची यशस्वी मध्यस्थी. जे एन पी टी मधील एक महत्त्वाचे बंदर म्हणजे जी टी आय. या बंदरामध्ये काम करणारे आर टी जी सी operators हे कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वातील न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटना तसेच माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या शिवतेज संघटनेचे सभासद आहेत. या कामगारांचा पगारवाढीचा करार बऱ्याच महिन्यांपासून प्रलंबित होता. दोन्ही संघटनांचे नेत्यांनी संयुक्तिक चर्चा करून दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी पगारवाढीचा करार करण्यात आला. या पगारवाढीच्या करारनाम्यानुसार प्रत्येक कामगाराला तीन वर्षासाठी एकोणीस हजार रुपये पगारवाढ, इन्सेंटिव्हमध्ये पन्नास टक्के वाढ, एक ग्रॉस पगार प्लस एकवीस हजार रुपये बोनस, तीन लाख पन्नास हजार रुपयांची मेडिक्लेम पॉलिसी आई वडिलांसहित, फेस्टिवल ॲडव्हान्स तीस हजार रुपये, लाईफ इन्शुरन्स तीस लाख, निवृत्ती वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष, आठ महिन्यांचा वाढीव पगाराचा फरक देण्याचे मान्य करण्यात आले आहे. या करारनाम्याप्रसंगी न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते श्री महेंद्र शेठ घरत, कार्याध्यक्ष श्री पी के रमन, शिवतेज संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार मनोहर शेठ भोईर, फ्युचर स्टाफिंग सोल्युशनचे डायरेक्टर श्री चिराग जागड, एच आर मॅनेजर हृदयनाथ कांबळे, कामगार प्रतिनिधी श्री आदिनाथ भोईर, मंगेश पाटील, सुरेश पाटील, विक्रांत ठाकूर, सुधीर चिखलेकर, भालचंद्र म्हात्रे, अरुण कोळी, भूपेंद्र भोईर, अशोक म्हात्रे, निलेश पाटील, तुषार घरत, दर्शन घरत आदी उपस्थित होते. पगारवाढीच्या करारनाम्यामुळे कामगारांचे पगार एक लाख रुपयांच्या वर गेलेले आहेत. त्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
G T I कंपनीमध्ये फ्युचर जेट या कंपनीसोबत आर टी जी सी जे आपले ऑपरेटर आहेत त्यांच्या पगारवाढीचा करार एन एम जी केस आणि शिवतेज या दोन्ही संघटना संयुक्तपणे माझे तीन करार आपण पगारवाढीचे एकत्र केले आणि आज या पगारापोटी एकोणीस हजार रुपयाची तब्बल पगारवाढ इथं होत आहे. आणि इन्सेंटिव्हच्या बाबतीत सुद्धा नवीन प्रकारे वाढ देण्यात आली आहे. आणि कामगारांनी जी टी आयनी जे आतापर्यंत जे काही टार्गेट्स केले किंवा जे उच्चांक गाठले त्याच्यामध्ये आर टी जी सी operator यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. अतिशय एकाच ठिकाणी काम करतात, अनेक वर्ष झाली तरी सुद्धा त्याच्यामध्ये चांगला ॲव्हरेज देण्याचं काम या कामगारांनी केलेलं आहे. आणि निश्चितपणे संयुक्तपणे आपण हे करत असताना आपण कामगारांचं भलं झालं पाहिजे, पण both side win win situation काय जी टी I आणि फ्युचरचं सुद्धा त्यांचं सुद्धा याच्यामध्ये विक्टरी असली पाहिजे. आणि एक चांगला पगार देत असताना अजून काही फॅसिलिटीज चांगल्या देण्याचा प्रयत्न केला, इन्सेंटिव्हमध्ये वाढ देण्याचा प्रयत्न केला. अजून काही इश्यू असतील तर साठ वर्षापर्यंतचा आपला त्यांचा जो आता कालावधी वाढवा वाढवण्याचा जो चाललेला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांनी इथं ॲग्री केलेला आहे आणि निश्चितपणे आमची मुलं चांगलं काम करतात आणि आता चिराग सुद्धा या निमित्तानं खुश झालेला असेल तर त्या पद्धतीने लवकर लवकर आता आर एस देऊन टाकायचा आहे आणि आपण सगळ्यांनी चांगलं काम करायचं आहे एवढं सांगतो. आणि मनोहरशेठ भोईर, चिराग आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. एक चांगला करार आज संपन्न होत आहे आणि निश्चितपणे मी कामगारांना पण सांगेल का हे अहोरात्र तुमचा तुम्हाला नोकरी देण्यापासून तुमची पगार वाढण्यापासून चोवीस तास एक सोय सुद्धा करणारा माणूस आपल्या बरोबर आहे. आता हे आपण निवडणुकीमध्ये थोडं लक्ष ठेवलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. जय जय महाराष्ट्र.
जी टी आयच्या फ्युचर कंप फ्युचर झेड कंपनीच्या वर्करचा आज ॲग्रीमेंट माझे सहकारी मित्र महेंद्र घरत आणि मी स्वतः आमच्या दोन्ही युनियनच्या माध्यमातून एकोणीस हजार रुपयाचा ॲग्रीमेंट हा तीन वर्षासाठी झालेला आहे. कंपनी मॅनेजमेंट आणि आमच्या सर्व वर्कर लोक ह्या ॲग्रीमेंट चांगल्या पद्धतीचं झाल्यामुळं ते अतिशय खुश आहेत. कंपनी चांगली चालावी, वर्कर लोकांना कुठलाही त्रास होऊ नये हा उद्देश समोर ठेवून आपण हा ॲग्रीमेंट केलेला आहे आणि पुढील तीन वर्ष हा ॲग्रीमेंटचा योग्य तो कामगारांना फायदा होईल आणि कंपनी मॅनेजमेंटला सुद्धा प्रोडक्टिव्हिटी चांगली करून देण्यासाठी कामगार कटिबद्ध राहतील असं मी शिवतेज माझ्या युनियनच्या वतीनं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि असेच कामगार एकत्रित राहावं, कुठल्याही प्रकारचा डिस्प्यूट न करता मॅनेजमेंट आणि वर्कर यांनी एकत्रित राहून चांगलं काम करावं असं मी कामगारांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. बोला.
आर्थिक.